माझे नाव आयुष गरीबदास मडावी आहे. मी इयत्ता पाचव्या वर्गात शिकते. मी तुम्हाला एक कविता सांगणार आहे. कविता म्हणतो कथा. कथेचे नाव आहे रामू आणि शामू. एक गाव होता. त्या गावात रामू आणि शामू दोघे भाऊ राहत होते. त्यांचा एक वडील होता. वडील म्हातारपण होता. त्यांची लग्न व्हायला काही महिने होते. त्याच्या पहिले त्यांचे बाबाजी मरण पावले. तेव्हा रामू होता चालाक आणि शामू होता चालाक नव्हता तो. मग रामू का म्हणते, त्याच्या पापाकडे तीन प्रॉपर्टी होती. एक होती गाय, एक होती झाड आणि एक होती चादर. तर मग रामू का म्हणते, तू चादर दिवसा ठेव, मी रात्री ठेवतो. गायच्या वेळी तू समोरचा हिस्सा घे, मी मागचा हिस्सा घेतो. झाडाच्या वेळी तू खालचा हिस्सा घे, मी वरचा हिस्सा घेतो. रामूने आपल्या जो गरजेचा राहते तो घेतला आणि शामूला बिनगरजेचं सामान दिला. मग दिवसा का दोघेही कामाला जात. ते कामाला जाता जाता काही पैसे वगैरे आणायचे. मग रात पडली. रात पडली तेव्हा रामू चांगला चादर पांघरून चांगला झोपला आणि शामू त्याला थंडी लागत होती म्हणून लवर लवर कापत झोपला. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गायच्या वेळी रामू चारा टाकायचा नाही, रामू दूध काढायचा, शामू चारा टाकायचा. जर शामू चारा नाही टाकला तर रामू त्याला शिव्या दे का तू चारा काऊन टाकत नाही म्हणून, चारा टाक म्हणायचा. मग शामू टाकायचा आणि रामू दूध काढून विकायचा आणि पैसे कमवायचा पुन्हा. मग झाडाची बारी आली. झाडाची बारी आली तेव्हा रामू का करते, झाडावर चढते आणि त्याचे फ्रूट्स म्हणजे फळे वगैरे तोडते आणि इकडं शामू झाडाला पाणी टाकते. झाडाची उंची छान फळे येतात आणि तो खात जाते. एके दिवशी एका शेतकऱ्याने पाहिले, अरे शामू, तुझा भाऊ तुला ठकवत आहे हे कळले का नाही? तो म्हणते, नाही, माझा भाऊ तर माझ्या चांगल्यासाठी सांगते असा म्हणते, परंतु तो तुला तुला ठकवत आहे हे त्या एका व्यक्तीने समजून सांगितले. मग तेव्हा का म्हणते, तेव्हा का करते, तो कामाला जायच्या वेळी पहिले जे चादर होती ते पाण्यामध्ये भिजू घालून ठेवते दिवसभर आणि कामाला जाते. मग कामावर आल्यावर जेव्हा रात्री श्याम रामू पांघरते तेव्हा का वाटते त्याला, खूपच थंड आहे म्हणते. तुनं चादर भिजू घातली होती का? तर तो म्हणते, हो, कारण की दिवसा मी काय करीन माझी इच्छा, रात्री तू जो करायचा आहे ते कर. मग रामू आणि शामू दोघेही लवर लवर कापत झोपले. मग गायची बारी आली. तो गायला चाराच टाकला नाही. मग रामू का म्हणते पुन्हा, शामू तू चारा काऊन टाकत नाही आहेस? माझी मर्जी, समोरचा गायचा हिस्सा माझा आहे, मी काही करू म्हटला. त्याला दूध नाही मिळे. दूध काढायला गेला का त्याला गाय लात मारे.
मग झाडाची बारी आली. झाडाच्या वेळी का म्हणते रे, हां, तो झाडाले पाणी नाही टाकला शामू. तेव्हा रामू झाडावर चांगला होता, त्याला फळे तोडता आले. असं एक महिना झाला, त्याला तोडता आले. बरं, एक महिन्यानंतर झाड पुरा सुकून आला होता. त्यामुळे त्याला झाडाला पाणी, झाडाला फळे नाही लागत होते. तेव्हा तो म्हणाला शामूला, तू प पाणी झाडाला काऊन नाही टाकत? तो म्हणाला, माझे झाड अर्धा आहे, खालचं आहे, मी काही करू, त्याचा तोडो का काय करू? तेव्हा शामू रामू म्हटला, मी तुझ्यावर गलती केली, आम्ही दोघेही मिळून राहून म्हटला. आणि दोघेही चादर पांघरून गायचे, दोघेही दूध काढायचे, दोघेही चादर टाकायचे, पैसे कमवायचे आणि झाडाला दोघेही पाणी टाकायचे, चढून आंबे वगैरे खायचे. कथेचा बोध आहे का समोरच्या व्यक्तीला मूर्ख माणूस समजू नये.
वा, टाळ्या वाजवा. छान छान छान.